public city news मध्ये आपले स्वागत. वाशी शहरातील तहसील कार्यालयावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने वीज वितरण केंद्राच्या विरोधात दिला अर्ज. उपस्थित मान्यवर माजी नगराध्यक्ष निश्चित तात्या चेडे, तालुका प्रमुख तात्या गायकवाड, संघटक तात्या बहिर, ॲडव्होकेट महेश आकाडे, शहराध्यक्ष नाना गवारे, ललित चेडे, बाबू चेडे, समाधान उघडे, दिलीप बप्पा क्षीरसागर, समाधान क्षीरसागर, तमाम शिवसैनिक उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळ यांचा रिपोर्ट, धाराशिव, वाशी.
मध्ये आपलं स्वागत आहे. आज वाशी शहरात सकल शेतकऱ्याच्या वतीने वीज पुरवठा कमी होत असल्यामुळे आज निवेदन देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका संघटना बहिर आपण त्यांनी घेऊ. काय संदर्भ आहे आजचा?
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या शिवसेनेच्या वतीनं तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं. शेतकऱ्यांना दिवसाची लाईट देणं अत्यंत आवश्यक आहे. बिबट्याचं या ठिकाणी वावर सुरू आहे आणि रात्रीच्या लाईट व्यवस्थित पण चालत नाही आणि दिवसभराची पण लाईट व्यवस्थित चालत नाही. तर लाईटीचा लपंडाव ही रोखण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या शिवसेने आणि त्याची त्या MSCBच्या अधिकाऱ्यांना बोलून कारवाई, शेतकऱ्यांचं लाईट व्यवस्थित चालावं यासाठी आमचं हे निवेदन आहे. आणि जर निवेदन हे दिल्यानंतर त्यांनी जर त्याचा पाठपुरावा नाही केला तहसीलदार साहेबांनी, तर पुढच्या काळात तीव्र आंदोलन शिवसेनेच्या.